नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 63, 3 मार्च. सूर्योपासना. सूर्य आत्मा जगतस्थुश्च असा यजुर्वेदात एक ऋचा आलेली आहे. अशी म्हणजे जगाचा समस्त चराचराचा आत्मा फक्त सूर्य आहे. सूर्याच्या शक्तीशिवाय आपली तर सोडा, पण या विश्वाची सुद्धा उत्पत्ती होऊ शकली नसती. निसर्गाचा केंद्रबिंदूच सूर्य आहे आणि म्हणूनच आपण त्याला देवतेचे स्वरूप दिलेले आहे. उत्तम आरोग्यासाठी सूर्योदयापूर्वी उठलेच पाहिजे ही शिस्त पूर्वजांनी आपल्याला घालून दिली. अनेक असाध्य रोग केवळ सूर्याच्या कोवळ्या उन्हामध्ये बसल्याने समूळ नष्ट होतात. अशा उपचार पद्धतीला वेळ जरा लागतो, पण स्थायी स्वरूपाचे उपचार होत असतात. सूर्यामध्ये जितकी रोगप्रतिकारक शक्ती आहे तितकी दुसऱ्या कशातही नाही. सूर्याशिवाय जीवन हे कल्पनाच संभवत नाही. आरोग्यम भास्करात इच्छेत श्रेयम इच्छेत उताशनात जे म्हणलं जातं, म्हणजे उत्तम आरोग्य जर हवं असेल तर सूर्योदयापूर्वी उठण्याशिवाय पर्याय नाही. आणि जर कुठल्याही गोष्टीचं श्रेय हवं असेल तर हवन केल्याशिवाय पर्याय नाही. भागवतात सूर्य भगवंताचे स्वरूप उत्तमरित्या सांगितलं आहे. त्याला साधारण 12 आदित्य वर्णन त्यात आलेली आहेत. प्रचंड तेजस्वी असणाऱ्या सूर्याच्या पृष्ठभागावरील उष्णतेची आपण काही कल्पनाच करू शकत नाही, पण तरीही आपण त्याच्याशी भावनिक जवळीकता साधू शकतो, कारण आपण त्याला देवताचं स्वरूप मानले. आणि नुसतं ते मानून उपयोग नाही आहे, तसे लगेच आपल्याकडं उदाहरणं पण आहेत. निखळ मैत्री सूर्याशी केली, ज्या नवविधा भक्तीमध्ये भक्ती वेगवेगळ्या प्रकारांनी केली जाते, त्याच्यात एक सख्य भक्ती आहे. अशीच प्रत्यक्ष सूर्याशी म्हणजे धगधगीत अग्नीचा मूळ स्रोत जो आहे अशा सूर्याशी मैत्री केल्याचं एक उदाहरण दाखला भागवतामध्ये कथा येते की सत्राजित होता, सामान्य माणूस, म्हणजे राजाबिजा असा कुठला नव्हता, पण त्याची सूर्याशी विलक्षण मैत्री होती आणि त्यांचं इतकं सख्य होतं की तो सतत सूर्याशी बोलायचा, गप्पा मारायचा, सूर्यमूर्त रूप घेऊन त्याच्याशी बोलायचा. त्यांचा संवाद कसा होता याच्याबद्दल जास्त उहापोह नाही आहे, पण त्याचा परिणाम काय आहे त्याच्याबद्दल मात्र चर्चा आपल्याला पाहायला मिळते. व तो सूर्य भगवंत एकदा अतीव प्रेमाने, जसं आपण मित्रमैत्रिणी भेटल्यावर काही ना काही भेट देत असतो, तसं सूर्य म्हणतो की मला तुला भेट द्यायची. आणि सूर्य सत्राजिताला भेट म्हणून काय देतो तर एक मणी, विलक्षण तेजस्वी मणी, त्याचं नाव स्यमंतक मणी. पुढे आपण भागवतात ती गोष्ट ऐकली की कृष्णावर तो मणी चोरल्याचा आळ येतो वगैरे.
मुद्दा काय आहे की सूर्याच्या सारखा धगधगीत असणारा जो, म्हणजे ज्याची उष्णता नुसती दुपारी उन्हाळ्याच्या दिवसात सकाळी 8:30-9 नंतर सुद्धा आपल्याला बघणं शक्य नसतं, अशा सूर्याशी मैत्री साधू शकला एक सामान्य माणूस आणि त्याच्यातून मैत्री साधून भेट प्राप्त करू शकला. आणि त्या मण्याचं एवढं श्रेष्ठत्व असतं की तो दररोज 2 मण, म्हणजे आपण आपल्या ते पॅरामीटरमध्ये नाही आहे की 2 मण म्हणजे किती, आपल्या पूर्वी आमच्या लहानपणी निदान लाकडं 1 मण 2 मण असं तरी होतं, पण 2 मण इतकं सोनं तो स्यमंतक मणी रोज द्यायचा. आणि ते जेव्हा कृष्णाला कळतं तेव्हा सहज कृष्ण त्याला म्हणतो की ते राजाकडं असणं असं गरजेचं आहे, तू का घेतोस, किंबहुना तू रोज त्याच्याकडनं सोनं घेत जा आणि राजाच्या दरबारी भरत जा. असं साधा एक सहज सांगितलेला उद्गारावरनं तो जेव्हा त्याचा मणी चोरीला जातो, चोरीला गेलेलाच नसतो, त्याच्या भावाने घातलेला असतो आणि तो हरवलेला असतो, तर त्याला वाटतं की तो कृष्णाने चोरला म्हणून तो कृष्णावर आळलेला असतो. ते सर्व भाग खूप वेगळा. पण सूर्याशी सुद्धा मैत्री जर प्रेमाने सख्य भक्तीने साध्य करू शकतो. भागवतात सांगताना व्यासांनी अत्यंत एका ह्याला उदात्त रूप दिले की लखलखीत असणारा, प्रखर असणारा, उग्र असणारा वाटणारा असा जो सूर्यनारायण आहे त्याच्याशी प्रेमाने सख्य भक्तीने सत्राजिताने प्रसन्न करून घेऊन त्याच्याकडनं वरदानरूपी आपल्याला स्यमंतक मणी मिळवला. म्हणजे व्यावहारिक विचार मनात आणण्या म्हणजे काय आपल्याला वाटतं की सूर्य काय असं देणार किंवा सूर्याला आपण व्यावहारिक विचार कशासाठी म्हणते की अग्निहोत्रात आहुती दिल्यावर त्या त्या देवतांना पुष्ट करतो, तर रोजच्या रोज अग्निहोत्रात सूर्याला आहुती दिल्यावर सूर्याला बळ मिळतं. ह्याचा अर्थ आपण काय व्यवहारात विचार करू की सूर्याला काय बळाची आवश्यकता आहे, तो तर प्रचंड महाबल आहे त्याच्याजवळ. पण असं नाही की आपण त्याच्या कृपाशीर्वादाने आपल्याला प्रत्यक्ष स्यमंतक मणी न का मिळेना, पण त्याचे आशीर्वाद जरी मिळाले तरी आपण उत्तम आरोग्य, शेवटी आरोग्य हे काय आहे, आरोग्यम धनसंपदा आहे, हे लक्षात घेऊन आपल्याला जर कोणत्याही डॉक्टरकडे पैसे नाही खर्च करावे लागले तर कितीतरी सोनं मिळवल्यासारखं आहे ते. ते अशी सख्यभक्ती शक्य नसेल म्हणून आपण ही प्रत्यक्ष मैत्री करण्यापेक्षा कर्तव्य पार पाडून त्याच्याशी मैत्री करूया. सत्राजित्ता इतकी मैत्री न का जमेना, पण आहुती देऊन घास त्याला भरवून पुरेपूर आनंद आणि कृपाशीर्वाद त्याच्याकडून मिळवूया. जय सूर्यनारायण आणि जय अग्निनारायण. धन्यवाद.